बातमी आहे पुणे येथून. पुण्यात बालगंधर्व नाट्यगृहात भाजप नेत्याकडून राष्ट्रवादीच्या महिलेला मारहाण झाली आहे. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या कार्यक्रमात आंदोलन करत असताना राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या वैशाली नागवडे यांना भाजपच्या प्रमोद कोंढरे आणि इतर दोन कार्यकर्त्यांनी मारहाण केली. या प्रकरणी भाजपच्या तीन कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले मत व्यक्त करत इशारा दिला आहे. ते म्हणाले, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो गोंधळ घातला त्याला आम्हीही जशास तसे उत्तर देऊ शकतो. तर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, अशी मारझोड करणे योग्य नाही. जरी कोणीही कायदा हातात घेतला असेल तर ते खपवून घेतल्या जाणार नाही. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनीही यावर आपली नाराजी व्यक्त केली आहे.